नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण संक्रांतीला आणि संक्रांतीच्या हळदी कुंकवाला लागते ती तिळगुळाची वडी बघणार आहोत. तर शक्यतो आपण अशी खुसखुशीत आणि मौसूत वडी करत असतो, पण मुलांना अशी थोडी चिक्कीसारखी वडी आवडते, तर ती वडी कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर याच्यासाठी मी घेतलेले आहेत अनपॉलिश्ड तीळ, त्याचबरोबर थोडासा डिंक घेतलेला आहे. डिंक पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरा किंवा नसेल तर काही हरकत नाही. तर डिंक छान तुपामध्ये आपण तळून घ्यायचा आहे, तो असा छान उमलतो, डिंकाचा स्वाद फार छान येतो. आता मी हे जे साहित्य घेतले, एक वाटी गूळ, एक वाटी शेंगदाण्याचं कूट, एक वाटी तीळ आणि अगदी एक छोटी मूठ डिंक, यापासून कमीत कमी 30 ते 40 मीडियम साईजच्या आपल्या तिळाच्या वड्या तयार होणार आहेत. तुम्हाला ज्या प्रमाणात वड्या करायच्या आहेत, म्हणजे ह्या अर्धा किलोला थोड्याशा कमी असतील इतक्या ह्या वड्या होणार आहेत. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात वड्या करायच्यात तेवढ्या प्रमाणात हे जे साहित्य आहे ते तुम्ही वाढवायचं आहे. फक्त घेताना एक वाटी गूळ असेल तर त्याला एक वाटी शेंगदाण्याचं कूट आणि एक वाटी तीळ ह्या प्रमाणात तुम्ही हे साहित्य वाढवायचं आहे. तर जर तुम्हाला मऊसूत अशी वडी करायची असेल तर हा जो गूळ आहे तो लगेच नुसता वितळायला चालू झाला की त्याच्यात तुम्ही हे तीळ, शेंगदाण्याचं कूट आणि तळलेला डिंक टाकायचा आहे. आणि जर तुम्हाला चिक्कीसारखी वडी करायची असेल तर थोडासा त्याचा गूळ जो आहे तो थोडा जास्त वेळ शिजून द्यायचा आहे, म्हणजे तो थोडासा पाकासारखी कन्सिस्टन्सी त्याची बनवायची आहे. आणि त्याच्यामध्ये हे साहित्य टाकायचं आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे लगेच आपण गरम गरमच या ताटामध्ये, ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यावर थोडंसं आपलं खोबऱ्याचा किस जो असतो तो भुरभुरलेला आहे आणि त्याच्यावरती हे जे मिश्रण आहे ते गरम गरमच आपण थापून घ्यायचं आहे. हाताला चटके बसतात. दुसरी एक सोपी पद्धत अशी आहे, आपण वाटीला किंवा फुलपात्राला खालून तूप लावून घ्यायचं आणि ती वाटी ह्याच्यावरून फिरवायची किंवा ओटा स्वच्छ धुवून त्याला थोडंसं तूप लावून त्याच्यावर हे मिश्रण ओतायचं आणि लाटण्याने एकसारखं करून घ्यायचं. ह्या दोन्ही पद्धतीनं तुम्ही ही वडी तयार करू शकता. आता आपण वरूनही थोडंसं खोबरं भुरभुरूया आणि छान जशा आकारात तुम्हाला ह्याच्या वड्या कापून घ्यायच्यात त्या गरम असतानाच आपण पाडून घ्यायच्या आहेत. मिश्रण थंड झाल्यानंतर आपण ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. मस्त अशा कुटकुटीत आणि खुसखुशीत अशा वड्या तयार होतात. बघा, छान अशा तिळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. डिंक आवर्जून वापरावा, कारण की रोजच्या आहारात आपला डिंक वापरला जात नाही आणि अशा कोणत्या तरी गोष्टीतून डिंक पोटात नक्की जायला हवा. नक्की अशा पद्धतीने वडी करून पहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.